पूर्णा शहरातील शासकीय कस्तुरबा गांधी बालिका विद्यालयात शिरले पाणी. गटशिक्षण अधिकाऱ्यांच्या हलगर्जीपणाचा फटका, विद्यार्थिनींची अक्षरशः दैना, पालकासह नागरिकांचा संताप. पूर्णा शहरातील शासकीय कस्तुरबा गांधी बालिका विद्यालयाच्या वसतिगृहात पावसाचे पाणी शिरल्याने विद्यार्थिनींची अक्षरशः दैना झाली आहे. शिक्षणासाठी घरापासून दूर राहणाऱ्या गरीब व गरजू मुलींच्या निवासस्थानीच सुरक्षेचा प्रश्न निर्माण झाला असून यामागे गटशिक्षण अधिकारी व संबंधित प्रशासनाचा उघड हल हलगर्जीपणा असल्याचे स्पष्ट झाले आहे. वसतिगृहात पावसाचे पाणी शिरल्याने विद्यार्थिनींवर संकट कोसळले असून राहण्याच्या खोल्या, स्वयंपाकगृह, जेवणाचे ठिकाण सर्वत्र पाणी साचले. मुलींना जेवण करतानाही ताटापर्यंत पाण्यात बसावे लागले. कपडे, पुस्तके, बेड भिजून गेले. आरोग्याचा गंभीर प्रश्न निर्माण झाला असून विद्यार्थिनीमध्ये भीतीचं वातावरण पसरलं आहे. ही घटना पहिलीच घटना नसून मागील अनेक वेळा वसतिगृहात असे प्रकार घडूनही गटशिक्षण अधिकारी बालाजी कापशीकर, वार्डन अधीक्षक व गेटमन यांनी कोणतीही दखल घेतली नाही. उलट पत्रकार व नागरिकांनी विचारणा केली असता उडवाउडवीची उत्तरे देत जबाबदारी टाळली. त्यामुळे विद्यार्थिनींना होणाऱ्या हाल अपष्टांसाठी हे अधिकारी जबाबदार असल्याचे सांगितले जात आहे. दैनिक एकमतचे प्रतिनिधी यांनी बालिका विद्यालयस्थळी भेट देऊन प्रत्यक्ष पाहणी केली. वसतिगृहातील भयावह परिस्थिती, ओलसर खोल्या आणि पाण्यात बुडालेल्या साहित्यामुळे विद्यार्थिनींचे हाल समोर आले. नगरपालिकेचे स्वच्छता अधिकारी अशोक पारवे व त्यांच्या सहकाऱ्यांनी तात्काळ येऊन पाण्याची विल्हेवाट लावली, पण हा तात्पुरता उपाय ठरला. दरम्यान पोलीस निरीक्षक विलास गोबाडे व त्यांच्या सहकाऱ्यांनीही वसतिगृहाला भेट देऊन परिस्थितीचा आढावा घेतला. विद्यार्थिनींची सुरक्षितता ही प्राथमिक जबाबदारी असताना गटशिक्षण अधिकारी व कर्मचाऱ्यांचे दुर्लक्ष गंभीर प्रश्न निर्माण करणारे ठरले आहे. पालक व नागरिकांनी संताप व्यक्त करत ठाम मागणी केली आहे की वसतिगृहात सर्व मूलभूत सुविधा तात्काळ उपलब्ध करून द्याव्यात, परिसरात स्वच्छतेची कायमस्वरूपी व्यवस्था करावी, वरिष्ठ अधिकाऱ्यांनी नियमित तपासणी करून निष्काळजीपणा करणारे गटशिक्षण अधिकारी, वार्डन, अधीक्षक व गेटमन यांच्यावर तातडीने कारवाई करावी. संपूर्ण प्रकाराची माहिती जिल्हा शिक्षण अधिकाऱ्यांना देण्यात आली असून त्यांनी चौकशी करून जबाबदार अधिकाऱ्यावर किंवा जबाबदारावर कारवाई केली जाईल असे आश्वासन दिलं आहे. परंतु जिल्हा शिक्षणाधिकारी आता प्रत्यक्षात कोणती पावले उचलतात याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. पूर्ण्याहून सुशील गायकवाडसह नितीन बनसोडे, एकमत डिजिटल, पूर्णा, परभणी.
Thanks for watching Ekmat Digital.